नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील, TechTadka twenty four by सेवनवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, म्हणजे हे इतकं भारी आहे की विचारू नका. तर आपल्या भारतातल्या एका स्टार्टअपने Airbound तब्बल आठ पॉईंट पासष्ट मिलियन डॉलर्सची सीड फंडिंग मिळवली आहे. रॉकेट! आता तुम्ही म्हणाल, यात काय एवढं? पण थांबा, हे पैसे कशासाठी आहेत हे ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. एअरबाउंडचा उद्देश आहे डिलिव्हरीचा खर्च अक्षरशः एक रुपयापर्यंत खाली आणणं. Mind blowing! हो, तुम्ही बरोबर ऐकलत, फक्त एक रुपया. म्हणजे विचार करा, ॲमेझॉन, फ्लिपकार्टसारख्या कंपन्यांना टक्कर देण्यासाठी हे ड्रोन पुढे येत आहेत. खरं तर हे ड्रोन म्हणजे काय चीज आहे? तर यांचं डिझाईन एकदम हटके आहे. एका ब्लेंडेड विंग बॉडी टाईपचं विमान जसं असतं तसा याचा आकार आहे. हे ड्रोन सरळ उभं राहून रॉकेटसारखं टेक ऑफ करतं आणि मग विमानासारखं उडतं. सुपर्ब! यामुळे एनर्जी खूपच कमी लागते. सध्या भारतात तीन किलोच्या वस्तू पोहोचवायला एकशे पंधरा किलोचं इलेक्ट्रिक वाहन लागतं, ज्याचा प्रति किलोमीटर खर्च दोन रुपये आहे. पण एअरबाउंडचं हे टी आर टी नावाचं ड्रोन हेच काम दहा पैशात करणार, म्हणजे वीस पट स्वस्त. या स्टार्टअपचे फाउंडर आहेत Naman Pushp, ज्यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी, आता वीस वर्षांचे, या प्रोजेक्टवर काम सुरू केलं होतं. कोविड नाईन्टीन लॉकडाऊनच्या काळात झिपलाईनचे ड्रोन पाहून त्यांना ही प्रेरणा मिळाली. काय म्हणतात याला, जिद्द आणि पॅशन! Airbound सध्या एका खाजगी हॉस्पिटलसोबत मिळून मेडिकल सप्लाईज पोहोचवण्याचा पायलट प्रोजेक्ट करत आहे. म्हणजे ब्लड सॅम्पल्स, टेस्ट रिपोर्ट्स यांसारख्या गोष्टी आता ड्रोनमधून फास्ट डिलिव्हर होतील. एअरपोर्ट! पुढच्या दीड वर्षात म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत यांचं टार्गेट आहे दिवसाला एक मिलियन म्हणजे दहा लाख डिलिव्हरीज पूर्ण करणं. अठो! आणि त्यानंतर युएसएमध्ये पण एंट्री मारण्याची यांची योजना आहे. एकंदरीत हे ड्रोन तंत्रज्ञान फक्त वस्तू पोहोचवण्यापुरतं मर्यादित नाही, तर ते लॉजिस्टिक्समध्ये क्रांती घडवणार आहे. वजन कमी, इफिशियन्सी जास्त, खर्च कमी, हेच तर हवंय ना आपल्याला. तर मंडळी, ही होती एअरबाउंडची धमाकेदार बातमी. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच टेक रिलेटेड अपडेट्ससाठी TechTadka twenty four by सेवनला subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत TechTadka रॉकेट.